अकोले तालुक्यातील गणोरे येथे दूध उत्पादक शेतकरी स्वाभिमानी संघटना व जनसंघर्ष समितीच्या वतीनं चालू असलेल्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस असूनही सरकारनं या आंदोलनाची दखल घेतली नसल्याचं आता समोर येत आहे. आंदोलकांची शारीरिक स्थिती ढासळत असून यामुळे दूध उत्पादक हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. सरकार एकीकडे करोडोंच्या योजना जाहीर करत असताना दुधाच्या हमी भावाबद्दल सरकार गप्प असल्याचं दिसून येत आहे. तसेच चालू अधिवेशनात अकोले तालुक्याचे आमदार यांनी कुठल्याही प्रकारचा भाववाढीसाठी आवाज उठवला नसल्याचा आरोप उपोषणकर्ते संदीप दराडे यांनी केलाय.
खरं तर हे मला दुर्दैवाने सांगावं लागतंय की त्यांची प्रथम जबाबदारी होती दोघांची पण आमच्याशी संपर्क साधणं, या ठिकाणी भेट देणं वेळात वेळ काढून. दोघांनी म्हणजे डॉक्टर किरण लहामटे साहेब, माजी आमदार वैभवराव पिचड साहेब, माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेब यांच्यापैकी कुणीही या उपोषण स्थळाकडे फिरकूनही बघितलं नाही, कुठली दखलही घेतली नाही. आत्तापर्यंत ते कुणीही या ठिकाणी आलेले नाही.
मात्र दोघंही आता भाजपच्या सत्तेबरोबर आहेत, मात्र मग भाजप उदासीन आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत असं म्हणायचं आहे तुम्हाला?
आणि नक्कीच तीच परिस्थिती ना. आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितलं की हे ज्या दुधावर आमची आज चूल पेटते त्या चुलीमध्ये यांनी पाणी ओतायचं काम करतात. आज शेतकऱ्यांचा आक्रोश जर यांना का समजत नाही, मला हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हा व्यवसाय हा आमच्या महिलांचा व्यवसाय आहे, आमच्या महिलांच्या सक्षमीकरणाचा हा व्यवसाय आहे. आमच्या महिला चारा वाहतात, आमच्या महिला शेणकूर करतात, आमच्या महिलांना वेगवेगळे आजार याच्यामुळे जडलेले आहेत आणि त्या महिलांना मुख्यमंत्री म्हणताय की ती माझी लाडकी बहीण. अहो, तुमच्या 1500 रुपयाच्या भिकाची आम्हाला गरज नाही. आमच्या बहिणींना आम्ही महिन्याला 2000 देऊ आणि त्याची पावती तुम्हाला पाठवू, पण तुम्ही आम्हाला दुधाला 40 रुपये हमी भाव द्या, त्याची आम्हाला खरी गरज. आम्हाला आनंद झाला, भारताने विश्वचषक जिंकला, त्यात शंका नाही, सगळ्यांना आनंद झाला, आम्ही फटाके फोडले गावागाव. पण त्यांना तुम्ही करोडो करोडो रुपयाची घोषणा लगेच मुख्यमंत्री करतात जसे यांच्या घरचे पैसे, आणि त्या शेतकऱ्याला 2 रुपये देताना, एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली त्याला देताना, एखादा अपघात झाला त्याला देताना किंवा शेतकऱ्याला अनुदान देताना यांच्या पोटामध्ये पीळ उठतो. अशा ह्या राज्याचा खऱ्या अर्थाने अतिशय निष्क्रिय असे मुख्यमंत्री, निष्क्रिय असे दुग्धविकास मंत्री आणि सगळं मंत्रिमंडळ खरं तर यांनी शेतकऱ्यांची अवहेलना चालवलेली. हे शब्द बोलण्याची शेवटी वेळ आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांवर आज आलेली. दुधाला नक्कीच पुन्हा एकदा सांगतो, जर यांनी योग्य ते न्याय दिला नाही, भाव दिला नाही, आज आपण बघू शकता राज्यामध्ये स्वतः दुग्ध विकास मंत्री म्हणतात की 40% भेसळ आहे, 50 लाख लिटरची राज्यामध्ये भेसळ आहे आणि फक्त 90 लाख लिटरचं खरं दूध राज्यामध्ये निर्माण होतं. ही भेसळ थांबवण्याचे अधिकार त्यांच्याकडे आहे. भेसळ आता आम्ही जाऊन रेड मारायच्या का? FDAच्या अधिकाऱ्यांनी रेड मारायच्या असतात. भेसळ थांबवली तर उद्यापासून या दूध उत्पादक शेतकऱ्यांना 60 रुपयाचा भाव या राज्यात मिळू शकतो. पण यांना त्या भेसळीच्या मागं दर महिन्याला करोडो रुपये कमवायचे, लोकांचा तळतळाट घ्यायचा आहे आणि विष लोकांना पाजायचं आहे आणि शेतकऱ्यांचं यांना तळतळाट घ्यायचं खरं काम यांना करायचं आहे याचं आपल्याला सगळ्यांना यातून दिसतंय. म्हणून शेतकऱ्यांनी नक्कीच लवकरात लवकर हमी भाव द्यावा. याचे परिणाम येणाऱ्या काळात नक्कीच वाईट असतील हे पुन्हा एकदा सांगतो.
आजी आमदार, माजी आमदार या तर दोघंही भाजपबरोबर सत्तेत, त्यांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
मी एकच आव्हान करेल, तुम्ही नक्कीच हा देश भावनेवर चालतो आणि शेतकऱ्यांवर चालतो. या देशाला कृषीप्रधान देश म्हटलं जातं. तुम्ही जर आज आमच्या दुःखामध्ये आणि व्यथांमध्ये दोघेही जण येणार नसाल, तुम्ही आमच्या समस्या घेऊन भांडणार नसाल, रस्त्यावर उतरणार नसाल, तर येणाऱ्या 3 महिन्यानंतर आम्ही पण बघू की तुम्ही आमच्या समोर येऊन कशा पद्धतीने मताचं भीक मागताय आणि त्यावेळी आम्हालाही कोणाच्या जोडीत ते मताचं भीक टाकायचं हे आमच्या हातात आहे, ते आम्ही त्यावेळी नक्कीच बघू.
अधिवेशन काळामध्ये अनेक शेतकऱ्यांना या अपेक्षा होत्या की या अधिवेशनामध्ये काहीतरी पर्यायी दुधावर निघेल, मात्र तो निघताना दिसतोय का तुम्हाला अधिवेशनामध्ये?
नक्कीच नाही. ज्या काही घोषणा केल्या आहे त्याचीच अंमलबजावणी करण्यासाठी हे लोक बोलतायत. आमची जी मागणी आहे ती 40 रुपये हमी भाव द्या, ते जे अनुदानाचं भीक आहे ते आम्हाला नको. परंतु हे शासन 30 रुपये हमी भाव आणि 5 रुपये अनुदान जाहीर करून त्याचाच गवगाव करतंय आणि तीच गोष्ट अंमलबजावणी करण्याबाबत बोलतो. तालुक्याचे सन्माननीय आमदार किरण लहामटे साहेब यांनीही काल अधिवेशनात बोलले की अंमलबजावणी लवकरात लवकर करा, पण त्यांनी जे वक्तव्य केलं त्याचाही मी इथे कुठेतरी निषेध करतो की त्यांच्याकडनं एक तालुक्याचे पालक म्हणून त्यांच्याकडनं आपली अपेक्षा आहे की त्यांनी ह्या गणोऱ्याच्या उपोषणाच्या बाबतीत माझ्या आणि शुभमच्या बाबतीत त्या ठिकाणी कुठेतरी वक्तव्य करायला हवं होतं. 5 दिवस या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मुलांनी अन्नत्याग केलेला आहे, रास्त मागण्या घेऊन बसलेले आहेत. त्या पद्धतीचं कुठलंही वक्तव्य झालं नाही, आमच्या मागण्यांच्या बाबतीत बोललं गेलं नाही, याचा खेद नक्कीच आमच्या मनात या ठिकाणी आहे. तसेच जर बघितलं तर आमच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये पशुखाद्याचे भाव कमी झाले पाहिजे, भेसळवर कुठेतरी प्रतिबंध आला पाहिजे, दुधाला हमी भाव दिला पाहिजे, पशुकीय वैद्यकीय खात्यामध्ये डॉक्टरांची भरती केली गेली पाहिजे, तसेच जनावरांना शासकीय इन्शुरन्स दिला गेला पाहिजे, अशा सरळ सरळ मागण्या आम्ही घेऊन बसलो आहे. परंतु जो आत्तापर्यंतचा दुसऱ्यांदा तुम्ही बघितलंय की ही दुसरी वेळ आहे दुधासाठी उपोषण करण्याची. मागील उपोषण नोव्हेंबर महिन्यामध्ये अकोले तहसील कार्यालयासमोर 9 दिवस केलं होतं आणि ही दुसरी वेळ. त्यावेळी दुग्ध विकास मंत्री असतील, जिल्हाधिकारी महोदय असतील, यांनी पत्र दिलं किंवा घोषणा केल्या आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांना फसवण्याचं काम केलं. आता संपूर्ण राज्यामध्ये उपोषणं, आंदोलनं, रास्ता रोको चालू असतानाही या निर्ढावलेल्या सरकारला कुठेतरी जाग येत नाही. म्हणून नक्कीच याचं एक शेतकरी पुत्र म्हणून आम्हाला सगळ्यांना वाईट वाटतं. अजूनही याची दखल घेतली गेली नाही तर याची नोंद शासनाने घ्यायची आहे का या गणोरे गावामधनं कुठेतरी क्रांतीची मशाल पेटणार आहे, हा आवाज राज्यामध्ये पोहोचणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हजारोंच्या संख्येने हे शेतकरी रस्त्यावर उतरून तीव्र असं आंदोलन पुकारणार आहे.
आमची सरकारकडे एकच मागणी आहे, आम्ही सरकारकडे फार काही जास्त मागत नाही. 3585साठी दुधासाठी 40 रुपये बाजारभाव पाहिजे. पशुखाद्याचे बाजार जसे दुधाचे बाजार कमी होतात तसे पशुखाद्याचे बाजार पण कमी झाले पाहिजे. त्याच्यानंतर जो काय औषधांवरती GST लागला आहे पशुधनावरच्या, तो GST कमी केला पाहिजे. कायमस्वरूपी जे इतर देशामधून जे काही दूध पावडर आयात होती त्याचे आयात केली नाही पाहिजे ती पावडर. त्याच्यानंतर निर्यात खुली केली पाहिजे. त्याच्यानंतर जे काही पशुधनाचा विमा आहे जो शासकीयमधून शासनाच्या कोठ्यामधून काढला जातो, शासनाच्या निधीतून काढला जातो, तो विमा सरकारने काढावा एवढीच मागणी. आणि आम्ही जास्त काही मागत नाही सरकारकडं, कारण सरकारला देणं सोपं आहे. उद्योगपतीची हजारो कोटीची कर्जमाफी करायला सरकारला वेळ आहे, मात्र शेतकऱ्याला 10 रुपयाला द्यायला वेळ नसेल तर यासारखं दुर्दैव या कृषीप्रधान देशामध्ये जर असेल तर ते शेतकऱ्याचंच असं आहे असं म्हणण्यास कुठली वाव नाही.
चालू असलेल्या अधिवेशनाच्या काळात दुधाच्या दराबाबत योग्य निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा शेतकरी वर्गाला होती. मात्र दुग्ध विकास मंत्री हे कुठलाही ठोस निर्णय घेतल्याचं दिसून येत नाही. आम्हाला हमीभाव द्या अशी मागणी दूध उत्पादक शेतकरी बांधवांनी केली आहे.
म्हणजे आम्ही बसलो हे दूध दरवाढीबद्दल बसलो. दूध दरवाढीचा प्रश्न एवढा गंभीर झाला आहे का गायांना चारा आणि खाद्याचे भाव आणि दुधाचे भाव याच्यात एवढी विषमता झाली का ते धंदाच परवडू शकत नाही. मग ह्या धंद्याला करायचं काय? लोकांना जर अशी जनावर कमी करायची पाळी आली, जर चाऱ्याचा आणि खाद्याचा जर भाव पाहिला आणि दुधाचा भाव पाहिला तर त्याचं काही उत्पन्नात कवडीमोल किंमत आहे. मग त्याकरता आम्ही हे बसलो तर फक्त बा आम्हाला दुधाला भाव पाहिजे, अनुदान काही नको आहे. हे अनुदान देऊन फसवेगिरी करायची ही शासनाची हा कारभारच नको आहे.
तुम्हाला हमी भाव पाहिजे.
हमी भाव पाहिजे आम्हाला, भले रुपये कमी द्या पण हमी भाव द्या. अनुदान हा शब्दच नको आहे. अनुदान म्हणजे मेहरबानी करून असं आम्हाला फसवणूक करता तुम्ही, ते काही नको आहे आम्हाला असं. तेव्हा आम्हाला बुवा 40 रुपये, कमीत कमी 40 रुपये भाव द्यावं अशी आमची सरकारला विनंती.
आज गणोरा येथे आमचे सहकारी मित्र शुभम आमरे आणि दुसरे संदीप दराडे हे गेल्या 5 दिवसापासून उपोषणासाठी बसले आहेत. तर त्यांची परिस्थिती खूप खालावलेली आहे. साधे उपकेंद्रावरचे डॉक्टर येते, त्यांची शुगर लेवल घेऊन जाते आणि प्रशासकीय कुठल्याही अधिकारी इथं येऊन भेट देत नाही. खूप मोठी शोकांतिका आहे. आणि ज्या दुधावर शेतकऱ्याची चूल चालते त्या चुलीमध्ये हे सरकार पाणी ओतायचं काम करतं, ही खूप मोठी शोकांतिका आहे. एवढं मोठं अधिवेशन चालू आहे, तिथं आमचे तालुक्याचे आमचे पालक डॉक्टर किरणजी लामटे साहेब यांनी सुद्धा तिथं शेतकऱ्यांची व्यथा मांडलेली नाही. ही एक शोकांतिका आहे. आणि इथून पुढच्या होणाऱ्या संघर्षाच्या जो संघर्ष होणार आहे खूप आक्रमक होणार आहे, हे मी सरकारला या तुमच्या माध्यमातून सूचना करतो का याच्याकडं त्वरित लक्ष न दिल्यास हे खूप मोठं जन आक्रोश तयार तुम्ही घेऊन आणि ह्या मुलांना जर काही झालं तर याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनावर असेल. एवढं बोल.
आज आमच्या गावातील गणोरे गावातील शुभम आंबरे, संदीप दराडे हे उपोषणाला बसून 5 दिवस पूर्ण झाले. आमच्या सर्वांच्या शेतकऱ्यांची एकच मागणी आहे, तुमची जी 5 रुपये अनुदानाची भीक आहे, तुम्ही जी भीक आम्हाला टाकताय ती भीक नको आहे, त्याऐवजी तुम्ही आम्हाला हमीभाव द्या. हमीभाव देऊन तुम्ही खाद्याचे बाजार कमी करा. खाद्याचे बाजार इकडे तुम्ही 5 रुपये वाढवल्यानंतर खाद्याचे बाजार 100 रुपयांनी वाढत्या, त्यामध्ये शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा एकही रुपया मिळत नाही. आता आपण 30 रुपये अधिक 5 रुपये अशा प्रकारे जे सांगितलं ते अतिशय चुकीचं आहे. कारण ज्यावेळेस आपण 30 रुपये सांगितले त्याच वेळेस खाद्याचे एक गोणीची किंमत 200 रुपयांनी वाढली गेली. म्हणजे कुठंतरी एका हाताने द्यायचं आणि एका हाताने घेऊन जायचं, हे आमचं दुर्दैव आहे की आम्ही या कृषी प्रधान देशामध्ये राहूनसुद्धा आम्हाला आज भीक मागावी लागते. ही भीक देण्यापेक्षा आपण एक चांगला काहीतरी 40 रुपये आमचा जो हमीभावाचा निर्णय तो कायदा करून आम्हाला द्यावा. त्याचप्रमाणे जे विमे आहेत ते विमे आपण जे पूर्वी अनुदान दिलं ते अनुदान कुठेही 20% पुढे गेलं नाही. आपले नेहमी पोर्टल बंद, अशा प्रकारचे आपण अनेक उद्योग या लोकांना हे दाखवलेत, अभिलाषा दाखवली आणि त्या अभिलाषेपोटी आपण सर्व काही आलबेल आहे असं दाखवलं. परंतु आज आमचं स्वतःचं सर्व दूध उत्पादकांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला 40 रुपये हमीभाव द्या आणि आमची जी व्यथा आहे ती आपण कुठंतरी दूर करावी. भविष्यामध्ये आम्ही जसं लोकसभेला कांद्याने रडवलं तसं ह्यावेळेस मात्र दूध उत्पादक विधानसभेला आपल्याला रडवल्याशिवाय राहणार नाही. आमची एकच माफक मागणी आहे की 40 रुपये दूध दर द्या आणि या गरीब शेतकऱ्यांना कुठेतरी हातभार लागेल, यांचे कुटुंब चालन, अशी काहीतरी आमची जी दुय्यम व्यवस्था आहे दूध उत्पादकांची, दूध उत्पादन करणं हा दुय्यम व्यवसाय म्हणून आपण दिलात आणि त्याचीच दुर्दशा अशी जर होत असेल, आमच्या आज उपोषणाला बसलेल्या 5 दिवस पूर्ण झाले दोघांचे आणि भविष्यामध्ये जर यांना काही दगाफटका झाला तर याची जबाबदारी कोणी घ्यायची? आज तागायत शासनाने कोणत्या प्रकारच्या या लोकांकडे बघितलं नाही. आज त्यांची शुगर लेवल कुठे गेली, काय झाली हे कोणत्याही बघितलं जात नाही. एक उपकेंद्राचे साधे डॉक्टर येऊन चेक करून जात्या, म्हणजे सरकारला या उपोषणाचं कोणतंही गांभीर्य नाही का? आणि जर असं गांभीर्य नसेल तर आजच आम्ही जाहीर करतो की भविष्यामध्ये म्हणजे थोड्याच दिवसात असं एक भयानक आम्ही आंदोलन उभं करू की त्या आंदोलन आपल्याला सामोरे जाता जाता नाकी नऊ येतील.
आणि जर आमच्या या उत्पादन जे उपोषणाला बसलेले आहेत यांना काही दगाफटका झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी ही या दुग्ध विकास मंत्र्यांवर व या तालुक्याचे जे पालकमंत्री आहेत, पालक आहेत आमचे डॉक्टर किरण लहामटे, की ज्यांनी कोणत्या प्रकारचा दूध उत्पादकांविषयी विधानसभे चालू अधिवेशनामध्ये विधानसभेत कोणताही प्रश्न उपस्थित केला नाही आणि तो प्रश्न जर त्यांनी उपस्थित केला आणि जर 40 रुपये हमीभाव दिला तर फारच बरं होईल, ही आमची माफक अपेक्षा आहे.
दूध उत्पादकांचा दूध आंदोलनाचा लढा आता तीव्र होत चालला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आता जागोजागी आंदोलने होत आहे. मात्र सरकारने आता दूध उत्पादकांच्या होणारी आंदोलने लक्षात घेऊन शेतकरी वर्गाला न्याय देणं अपेक्षित आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.